या भारताचा प्रभू राम हा आत्मा आहे. इथल्या बहुसंख्य हिंदूंची श्रद्धा या प्रभू श्री रामचंद्रावर आहे. त्या प्रभू श्री रामचंद्राच्या नावाचा द्वेष अमरावती महानगरपालिका तसेच महानगरपालिकेचे आयुक्त व त्यांच्या सूचनेवर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये दिसून आला. अयोध्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेच्या क्षणी अवघ्या अमरावती नगरीमध्ये ठिकठिकाणी सजविण्यात आलेल्या प्रभू रामचंद्राच्या नावाचा, त्यांच्या आकृतीचा आचारसंहितेच्या नावाखाली महानगरपालिकेद्वारे अपमान करण्यात आला, असे प्रतिपादन निशांत सिंह जोध यांनी एका पत्रकार परिषदेद्वारे केलेले आहे.
या प्रभू श्री रामचंद्राची स्थापना म्हणजे मूर्तीची स्थापना अयोध्या धाममध्ये भारताचेच पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना होते आणि त्याच दिवशी महाराष्ट्र शासनातर्फे त्या दिवशी या दिवशी सुट्टी दिल्या जाते, सुट्टी जाहीर केल्या जाते आणि पूर्ण भारत जय श्रीराममय होतो. या जय श्रीराममय भारताला होण्याला आणि अमरावतीत असं वातावरण तयार करण्याकरता, जय श्रीराम हे वातावरण तयार करण्याकरता, ही आध्यात्मिक वृत्ती तयार करण्याकरता, आध्यात्मिक ध्यास तयार करण्याकरता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने जय श्रीराम या नावाचं लिखाण अमरावती शहरामध्ये विविध ठिकाणी केलेले. पण लोकसभेच्या आचारसंहितेमुळे जय श्रीराम हे नाव, तेव्हा लिहिलेलं जय श्रीराम हे नाव आता आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत हे मोडले चालले. मला प्रशासनाला एवढंच विचारायचं आहे की हे जय श्रीराम हे नाव मोडल्या चाललं आहे हे कुठल्या आचारसंहितेच्या नियमाच्या अंतर्गत मोडले चाललं झाले आणि हे जय श्रीराम हे जे नाव हे सरकारी जागेवर असेल, सरकारी इमारतीवर असेल, तर अशा महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझा प्रश्न आहे, आजपर्यंत महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या इमारती म्हणजेच अंबानगरीचा प्रवेशद्वार नागपूरकडनं आपण जेव्हा येतो तेही प्रवेशद्वार जे अमरानगरी में आपका स्वागत आहे हे नाव तुटलेलं आहे किती दिवसापासून. राजापेठचं भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी हे भुयारी मार्ग आहे, हे नाव तुटलेलं आहे त्यांच्या इमारतीचं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिवस झालेला आहे आणि राजापेठच्या उड्डाणपुलाला धर्मवीर छत्रपती हे नाव जे दिलेलं आहे हे नाव तुटलेलं आहे. मग या शासकीय इमारतीचे सौंदर्यीकरण आपल्याकडनं होत नाही, या शासकीय इमारतीची काळजी आपल्याकडनं होत नाही. अमरावती शहराच्या मध्यभागी असलेला टाउन हॉल हे कित्येक दिवसापासून भंगारामध्ये पडलेलं आहे.
या शासकीय इमारतीचं आपल्याकडून निर्वाचन होत नाही आणि आता तुम्हाला पुळका सुटला हे जय श्रीराम हे नाव मिटवण्याकरता. जय श्रीराम हे नाव मिटवत आहे याच्याकरता प्रशासनाला खर्च लागत आहे. लाखो हजारो रुपयाचा रंग आणून हे नाव मिटवलं चाललंय आणि शेकडो मजूर लोक लावून हे नाव मिटवत आहे. याच्याकरता शासनाचा आणि प्रशासनाचा पैसा व्यस्त होत आहे. आणि हा जर पैसा तुम्ही जर योग्य लागी लावला असता तर अनेक महानगरपालिकेच्या इमारती सुरक्षित ठेवता आल्या असत्या. पण हे न करता जय श्रीराम या नावाच्याच मागे तुम्ही लागलेले आहेत, याच्यावरच तुम्ही पैसा खर्च करताय आणि आम्हाला उलट सांगत आहे की हे आचारसंहितेचा नियम आहे, तुम्ही उल्लंघन करत आहे, तुम्हाला परवानगी दिली होती काय? अरे जय श्रीराम हे भारतमय आहे, भारताची संस्कृती, भारताची परंपरा आहे श्रीराम. मी जय श्रीराम लावून गुन्हा केलेला नाहीये, पण आज तुम्ही जे करत आहे जय श्रीराम हे नाव लावून हे आमच्या लोकांच्या आणि या हिंदुत्वाच्या पूर्ण भावना दुखायला चालल्या. त्याच्यामुळे त्याचं कारण असं आहे की येत्या सतरा चार तारखेला श्रीरामनवमी शोभायात्रा आहे. या शोभायात्रेच्या पूर्वावर जय श्रीराम श्रीराम हे नाव मोडलं चाललेलं आहे. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि या नंतर जर जय श्रीराम हे नाव मोडलं जाईल तर शिव शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ही आक्रमक भूमिका घेईल आणि या आक्रमक भूमिसोबत मी समाजातल्या प्रत्येक श्रीराम भक्तांना, प्रत्येक श्रीराम भक्ताच्या राजकीय नेत्यांना मी आवाहन करेल की या सगळ्या होणाऱ्या आचारसंहितेच्या नियमाच्या विरुद्ध बाहेर काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी म्हणून.
श्री हरीश वासुदेवराव नाडे.
हरीश.
वासुदेवराव नाडे.
विकास हिरामनजी मारोडकर.
नाडे. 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 वासुदेवराव नाडे.
मेरा नाम धीरज गुप्ता.
मनोज विश्वकर्मा.